सोमवारी रात्री इचलकरंजीत दोन गटात झालेल्या सशस्त्र राड्यात तिघे गंभीर जखमी झाले होते. या प्रकरणी पोलिसांनी 19 जणांना अटक केली आहे. त्यांना आज तपासासाठी घटनास्थळी फिरवलं. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. इचलकरंजी पोलिसांनी गावगुंडांची धिंड काढून त्यांच्यावर जरब बसवण्याची गरज आहे. इचलकरंजीतील सूर्योदय नगरमध्ये दोन गटात हाणामारी झाली. चाकू, लाकडी दांडके आणि दगड यांचा वापर झाल्यानं तिघे जण गंभीर जखमी झाले होते. या हल्ल्याप्रकरणी दोन अल्पवयीन मुलांसह 22 जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. त्यापैकी 19 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलीस निरीक्षक सचिन पाटील, उपनिरीक्षक विजयकुमार गोडसे, उर्मिला खोत, प्रवीण साने यांच्या पथकानं त्या संशयित 19 जणांना आज तपासासाठी जवाहरनगर परिसरात फिरवलं. त्यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. गावगुंडांवर जरब बसण्यासाठी पोलिसांनी उचललेल्या या पावलाबद्दल इचलकरंजीतील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. दरम्यान जवाहरनगर परिसरातील एका शेडमध्ये नशा करण्यासाठी काही टोळकी बसलेली असतात. नशा करण्याच्या वादातूनच दोन गटात वाद झाल्याची चर्चा सुरू होती. त्यामुळं ती शेड जमीनदोस्त करणं आवश्यक आहे.